नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ मी स्पष्टीकरण करतो आहे. अडुसष्ट लाख कर्मचाऱ्यांना आणि बेचाळीस लाख पेन्शन धारकांना मोठा फायदा. या संदर्भामध्ये बातमी असून मोठी आनंदाची बातमी. अडुसष्ट लाख कर्मचाऱ्यांना आणि बेचाळीस लाख पेन्शन धारकांना सर्वात मोठा फायदा, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, अडुसष्ट लाख कर्मचारी आणि बेचाळीस लाख धारकांना मोठा फायदा मिळणार, दहा हजार रुपये फायदा. चला याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. सरकारने नुकताच एक महत्त्वपूर्ण प्रस्ताव मांडलेला असून जो देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडून येणार आहे. या प्रस्तावाचा थेट फायदा आता अडुसष्ट लाख कार्यरत कर्मचारी आणि बेचाळीस लाख पेन्शनधारकांना होणार आहेत. सध्याच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतन अठरा हजार रुपये आहे. तर आता मात्र नवा प्रस्ताव सरकारने वेतन व पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ करण्याचा विचार करत आहे. कर्मचाऱ्यांना किमान वेतन हे एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत होऊ शकते. सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना नवीन प्रस्तावामध्ये मोठा फायदाही होऊ शकतो. सध्याची नऊ हजार रुपयाची किमान पेन्शन मर्यादा वाढून ती पंचवीस हजारापर्यंत होऊ शकते आणि ही वाढ आता विशेष वयोवृद्ध पेन्शन धारकासाठी आता वरदान ठरणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.